हाय, नमस्कार सर्वांना. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे अगदी मनापासून स्वागत आहे. घरचा स्वाद अँड फूडमध्ये आज बनवणार आहे आपण सुक्की मेथीची भाजी, एकदम साधी आणि सोपी. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. चला मग सुरुवात करू. इथं मी मेथी घेतलेली आहे, निवडून घेतलेली आहे चांगली. हिरवी मिरची घेतली आणि लसूण घेतलेला आहे. मेथी स्वच्छ धुवून पण घेतलेली आहे. हिरवी मिरची आणि लसूण कुटून घेतलेला आहे, बघू शकता. मिक्सरमध्ये नाही वाटत, कारण ती बारीक होती जास्त, मेथीच्या भाजीला चव नाही येत, त्याच्यामुळं कुटून घेतलेला आहे. आता पॅनमध्ये तेल टाकले, तेल गरम झालेलं. आता त्याच्यामध्ये मोहरी टाकू. मोहरी चांगली तडतडती, मग जिरे टाकून घेऊ. जी हिरवी मिरची ठेचून घेतलेली होती लसूण, आता तो टाकून घेऊ. आणि चांगलं फिरून घेऊ. चांगलं फिरून घ्यायचं, बघू शकता. हिरवी मिरची आणि लसूण तळून झालाय, चांगला फ्राय झालाय, बघू शकता. जास्त पण नाही करायचा. आता त्याच्यामध्ये मी मेथी टाकून घेऊ. फिरून घ्यायची आता. तर आपण अजून मीठ नाही घातलेलं, मीठ नंतर घालणार आहे, कारण अशी भाजी आपल्याला जास्त दिसते, तर आपण थोडं शिल्लक मीठ पडू शकतं, त्याच्यामुळं नंतर घालायची, मग खारट होण्याची शक्यता नसते. बघू शकता, चांगले फिरून घेतली मी आता.
आता मीठ टाकून घेऊ थोडंसं. सुकी भाजी बनवणार आहे त्याच्यामुळं जास्त मीठ नाही लागणार, थोडंसंच घालायचं आणि परत फिरून घ्यायचं चांगलं. मीठ चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे, बघू शकता. त्यामध्ये थोडंसं पाणी घालून घेते, जास्त नाही घालणार, थोडंसंच घालणार आहे, कारण थोड्या पाण्यातच होऊन जाते. आता असंच गॅस चालू ठेवून होऊ द्यायची. बघू आता थोडंसं पाणी राहिलेलं आहे, एवढं पण नाही ठेवायचं, सर्व पाणी हे झालं पाहिजे, कोरडी झाली पाहिजे भाजी. परत हे पाणी एवढं एवढं आपण आटून घेऊ. बघू आता, आता सगळं पाणी आटून झालेलं आहे. बघा भाजी आपली बनवून तयार आहे. बाजरीच्या भाकरीसोबत किंवा शाळूच्या भाकरीसोबत खूप छान लागते. नक्कीच करून बघा आवडली तर, आणि रेसिपीला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. काही चुकलं असेल तर प्लीज माफ करा.